राजस्थानमधील दामडी कमारी ही महिला सोलापूर रेल्वे स्थानकावरून 28 मार्च रोजी बेपत्ता झाल्याची माहिती सदर बाजार पोलिसांनी दिली आहे.
याबाबत अधिक माहिती अशी, राजस्थान इथून बंगळुरू कर्नाटक इथं काम करून जगण्यासाठी बाडमेर ते यशवंतपूर या मार्गे यशवंतपूर एक्सप्रेस ट्रेनमधून नातेवाईकांसोबत जात असताना ही ट्रेन 28 मार्च रोजी रात्री 11 वाजून 14 मिनिटांनी सोलापूर येथील प्लॅटफॉर्म क्रमांक 1वर आली असता दामडी कमारी रत्नाराम चौधरी, वय 22, राहणार राजस्थान, ही महिला वॉशरूमला जाऊन येते असं सांगून गाडी उतरून रेल्वे स्टेशनच्या बाहेर गेली. मात्र ती परत न आल्यानं रत्नाराम वाघेरामजी चौधरी यांनी RPF police ठाण्यातील CCTV footage check केला असता संबंधित महिला सोलापूर रेल्वे स्टेशनसमोरील रस्त्यावरून कोणालाही काही एक न सांगता कुठंतरी निघून गेली. ती अद्याप परत न आल्यानं सदर बाजार पोलीस ठाण्यात बेपत्ता नोंद झाली आहे. या बेपत्ता महिलेचं वर्णन याप्रमाणे: उंची 165 सेंटीमीटर, रंग गोरा, नाक सरळ, चेहरा उभासर, अंगावर लाल रंगाची चुनरी, लाल रंगाचा लेहंगा, लाल रंगाची ओढणी, राजस्थानी आणि हिंदी भाषा बोलता येते, बांधा सडपातळ, जवळ मोबाईल फोन नाही. या महिलेची माहिती कोणाला आढळल्यास त्यांनी तात्काळ सदर बाजार पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा अथवा तपासी अंमलदार पोलीस उपनिरीक्षक SS Bhatte, mobile 9130087322 यांच्याशी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलं आहे.